नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे नाही स्किप करता. शेतमाल उडीद आवक पाच हजार पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी पाच हजार दोनशे एक, सरसंद्र सात हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर आठ हजार चारशे एक रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक दोनशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी सहा हजार शंभर, सरसंद्र सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे एक रुपये क्विंटल. मूग जाते हिरवा आवक एक हजार त्र्याहत्तर क्विंटलची कमीत कमी पाच हजार दोनशे ऐंशी, सरसंद्र सात हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. त्यानंतर तूर जाते लाल आवक एकशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी आठ हजार पाचशे, सरसंद्र नऊ हजार सातशे, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. करडई आवक त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्र चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. soybean आवक चौदा हजार दोनशे नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे शहात्तर, सरसंद्र चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.